जिल्ह्याचे अध्यक्ष विराव काका साथे आमदार रोहित चव्हाण राहुल विना आमचे जुने सरकारी विनायकर पाटील नारायणराबा पाटील भगीर भाडके युविराज पाटील सक्षरा सरकर प्रतापसाहेब से जयमलाचे गायकवाड कविता मेसे あの、ジェニー、ハ <entrepreneurship> ー <of>、カレクトアイアジティラ、チミサファルウェイ。アニタサルンチェセカジ、サンディエガセクラ。アニタセカジ。アニバルウナウでヤチカジウフシタセレ、アファニウンドウイラアネクサウゼアネクレラ、 વાસીલા ગી કઈ ગસ કઈકાણી સભા હિ જુફાની હોતી કઈ ઠીકની સભા જીવસમાવ્યા છે નર હોતી કઈ ઠીકની સભા હિ ર આઠ વાગ્યા નર હો અને વાર્ષિક અને પંજરપૂર ही दोन गावं अशी आहेत की त्या ठिकाणी सायंकाळी चावं होतात आणि ती चांगली होतात आज उन्हामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात याचा अह एकच आहे की आज राज्यामध्ये देशामध्ये जी स्थिती आहे ती स्थिती बदलायच्या दृष्टिकोनातून जायचं कुठे चालू असते तर त्याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून तुम्ही या ठिकाणी या वेळेत सुद्धा उपस्थित राहा ही नगरी महाराष्ट्रामध्ये लग्नच्या नगरी उभे ओळखली जाते जाळीचा व्यापार असो चुरीची डाळ असो सोयाबीन असो या सगळ्याचं व्यापाराचं केंद्र हा तालुका आहे आणि एक काळ असा होता की आजूबाजूला मराठवाड्याचा कापूस तो या ठिकाणी यायचा आणि टेक्साईलने काफे गेल्या जसा सोलापूरला होत्या त्यानंतर ह्या काफे गेल्या या वाजलेला होतात आज त्याचं बदललेलं आहे या तालुक्याला अनेकांनी नेतृत्व दिलं माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रभाश धार्मिक होत्या अतिशय उत्तम उत्कृष्ट करणाऱ्या लोकांच्या भरणाची बांधणी करणाऱ्या आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख माझ्या माझ्याबरोबर या तालुक्यामधून सैलदारी शिकवले होत्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय आस्था असलेल्या या महिणीने या ठिकाणचं नेतृत्व केलं किशनराव देशमुख होते धनदी भोरकर होते बाबासाहेब बाबासाहेब दरदार यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक क्रांती या त्यामध्ये झाली या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक असे उदाहरणं या ठिकाणी सांगता येतील की त्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आज या ठिकाणी येता आलं याचा आनंद आहे आज शेतीच्या संबंधीची अवस्था गंभीर आहे आज आपण बघतो की शेतकरी सरकार जात आहे देशाचं मी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करणार उत्पन्न दुप्पट करण्याच्या संबंधीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली आणि आज चित्र हे बघायला मिळते की या देशामध्ये काही महिन्याच्या फुली ज्या काही महिन्याच्या फुली शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत होत्या त्या आत्महत्या दुःखट वाढलेल्या आहेत शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुखत्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुःखात वाढल्या आणि त्याचं महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत त्याच्या फायदामध्ये देण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्या राज्या केंद्र सरकारचं आहे त्यांनी त्या चे संभावनात कुठल्या प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्ज वाढवली हा मला आहे माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं आणि शपथ घेतल्याच्यानंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली कि उन्छी उन्छी की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही साधी साधीसुदी गोष्ट नाही त्याच्यामध्ये दे आपल्याला घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची सोडवण करावं लागेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला पाहिजे प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवर नागपूरला आलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याचा कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले तर त्या माणसाने आत्महत्या केली आम्ही त्यांच्या घरी गेलो माऊली होती तर लहान मुलं होती डोळ्याचं फाली थांबत नव्हतं तिला विचारलं का तुझ्या माणसाने आहे या काही केली त्यांनी सांगितलं देवत्यावर कर्जाचं सावकार सावका घराची भांडी कुंडी बाहेर काढली अभिनसा पंचनामा झाला कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सण झालं नाही असं झाल्याच्या नंतर तो गेला इंजिन माती आली आणि ते इंजिन घटाघटा फ्याला आणि त्या ठिकाणी घेऊन टाकलं आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्या कशाची किंमत योग्य रीतीने मिळत नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ लागलेली आहे ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये बदल करण्याची भूमिका घ्यायची हा स्वीकार घ्यावा लागेल आणि त्या करायचं असेल तर दुसरा पर्याय पर्याय काय शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उजं कमी केलं कर्ज कमी केलं पाहिजे ज्याचा आधीच्या वाटल्याने उल्लेख केला माझ्या जकडे शेती खात्याची जबाबदारी होती एका निकालामध्ये ऐंशी हजार कुंशीच्या जबाब केलं आणि शेतकऱ्याला कर्जवृत्त करून त्याला सन्मानानं जरण्याची संधी दिली एवढेच करून थांबलेलं नाही उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला शेतीवालाची किंमत कशी होईल उद्देशी काळजी घेतली इथे अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या लादार कसे होते इथे शेतीचा लाल जाईल कसा आणि शेतकऱ्याच्या फर्जामध्ये दोन पैसे अधिक कसे होतील याची काळजी आम्ही त्या कालावधी घेतली फलवादासाठी योजना की ज्या फळवादामुळं सर्व देशामध्ये आज एक काळ असा होता कुटुंबामध्ये माणूस आजारी लोक फळं घ्यायचं आज देशाच्या कानाकशेत कुठेही सुविधा ए सी स्टँडवर जा रेल्वे स्टेशनवर जा रस्त्याने जा किंवा ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक बसे हे चित्र दिसतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये फळवा मिळून जा ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब होती आणि हे सगळं काम पूर्वीचं सरकारकडच होतं आज काय दिसतंय आज मोदी साहेबांचं राज्य राज्यामध्ये त्यांचंच राज्य अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता या सत्तेचा उपयोग कष्टकरी शेतकऱ्याच्यासाठी केला जातो या सत्तेचा उपयोग जो तरुण शिकला आहे आणि त्याच्या हाताला काम मिळत नाही त्याला रोजंदाजी देण्याच्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला जात नाही आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आम्ही बघतो एक प्रकारचा निराश झालेला तरुण या देशामध्ये वगायला मिळतं ज्या देशाची तरुण फिरी निराश होते त्या देशाचं भवितव्य हे नैराश्याने बघलं जातं आणि आज या देशाचं भवितव्य नैराश्यात गुंतवणं ही स्थिती तयार व्हायला लागली आणि ही स्थिती घालवायची असेल तर रोजंदाजी वाढवली पाहिजे वंद कारखाने चालू झाले पाहिजेत नवीन कारखाने झाले पाहिजेत आणि हे सगळं करून चौशच्या हाताला काम या प्रकारची धरणं राबवली पाहिजे आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि ते काम अर्थ सरकार करत नाही आणि त्यामुळे सरकारमध्ये बदल करण्याची काळजी आपण घेतली होती कालची लोकसभेची निवडणूक झाली या महाराष्ट्रामध्ये हो अच्छेचाळीस खासदारांच्या जागा पाच वर्षाच्या पूर्वी आमच्या चार जागा निवडून आल्या होत्या पण या वेळेला तुमच्यासारख्या लोकांनी जागृती दाखवली तरुण फिरणींनी पुढाकार घेतला आणि त्याचा परिणाम जे मोदी नेहमी सांगत होते चार हा ,000 ,000 चार चारशे भरच्या आम्ही जिंकू त्यांना तीनशे भरसुद्धा जाता आले नाही त्यांना सरकार बंद दुसऱ्याची मदत घ्यावी लागली मग ते शहराच्या आंध्रवरील असेल तर विहारमध्ये असेल आणि त्यांच्या मदतीवर आज सरकार त्या ठिकाणी बदल नाही आणि ही अवस्था या राज्यकर्त्यांच्या धोरणाच्या वगैरे झाली आणि ही धोरणं बदलायची असेल तर सरकार बदललं पाहिजे अख्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हा लोकांना आमच्या त्यांना भासून धन्यवाद दिले की ओमराजे इथं निवडणूक लढत होते आणि याच्या ओमराजेंच्या उमेदवारीला पन्नास हजार ज्या स्मसाचा जीत एख्या वार्षिक तालुक्याने दिला या प्रकारचा इतिहास हा वार्षीने केला आज हा इतिहास तुम्ही कालच्या निवडणुकीमध्ये केला त्याच प्रकारच्या इतिहासाची निर्मिती आणखी दीड महिन्यांनी दोन महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणुकी त्यावेळेस करायची आणि महाराष्ट्राचे किती बदलायचे इथं तुमच्या हिताची दफणूक करणारं एक उत्तम सरकार आहे आणि मला स्वतःला तिथे आनंद आहे की या कामाच्यासाठी जे कष्ट करणारे तुमच्या जे सहकार्य आहेत आणि त्या सगळ्या सरकारांचं इथेचा विश्वास वाढवले आणि त्यांच्यावर कष्ट करणारे तुमच्या सगळी नवी पिढी या सगळ्यांनी एकजुटीने इथं फावली साठी तर राज्य वजू शकतो महाराष्ट्राचं नेतृत्व हे तुम्हाला लोकांच्या हातात येऊ शकतं आणि शेतकरी असो तरुण असो आया बहिणी असो या सगळ्यांच्यावर अन्याय करणार दुर्लक्ष करणारं हे सरकार खऱ्यासारख्या बाजूला काढलं हे काम तेव्हा करायचं आहे आणि त्या कामाच्यासाठी तुम्ही तयार राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र